नकुल आचरेकर, मनसे रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभाग टी वॉर्डमधून. आज आपण आहोत या सेंट पायस चर्चच्या इकडे. आपण बघू शकता ही ही रस्ता खणून ठेवलेला आहे ही ईगल इन्फ्रा इंडिया लिमिटेडतर्फे. मोठी कंपनी आहे, यांच्या मुलुंडमध्ये अशी टी वॉर्डमध्ये बरीचशी कामं देण्यात आलेली आहेत, रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्याची, ड्रेनेज लाईन सुधारण्याची. पण ह्या ठिकाणी आणि यांना पावसाळ्यात काम करायची परमिशन नव्हती, तरी पण ह्या ठिकाणी या कंत्राटदाराने गेल्या दोन तीन दिवसापूर्वी हे काम चालू केलेलं आहे इकडे विदाऊट कोणाची परमिशन. बी एम सीच्या अधिकाऱ्यांना पण ही गोष्ट माहिती नाही आहे त्यांनी काम चालू केलं आहे ते. आणि आज ह्या ठिकाणी आपण बघू शकता की इकडे केवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी साचलं आहे. इकडे पाणी एवढं साचलं आहे की याच्यात कोणतरी जर पडला तर तो खपलाच समजायचा. आणि यांची काम करण्याची पद्धत ही एवढी निकृष्ट दर्जाची आहे की तुम्हाला दाखवतो मी. ह्या ठिकाणी जी तुम्ही दिवा लावलेलं बघताय विटांचं, तर त्या ठिकाणी आर सी सीचा स्लॅब असला पाहिजे. तर आर सी सीच्या स्लॅबच्या ऐवजी ह्या लोकांनी इकडे विटांचं काम केलेलं आहे. एवढे निकृष्ट दर्जाची कामं आहेत, म्हणजे कुठला जर समजा ते बाय चान्स कधी ते पडलं तर म्हणजे परत ते रस्ता खणायला मोकळे आणि परत याचं काम करायला रस्ता खणून टाकणार परत आणि याचं कॉन्क्रिटीकरण करणार आहे. विदाऊट ट्रॅफिकच्या परमिशन, विदाऊट कसल्या बी एम सीच्या परमिशन यांनी हा रस्ता ट्रॅफिकसाठी पूर्णपणे बंद करून टाकलेला आहे. बी एम सीच्या अधिकाऱ्यांना भेटून पण ही गोष्ट त्यांच्या कानावर घातली तर त्यांनी पण संबंधित कंत्राटदाराला झाडलं आहे. तर ह्या कंत्राटदाराचा असा समज असतो की हे वरतून आलेली आहेत, म्हणजे यांचे सी एम लेवलचे कॉन्टॅक्ट आहेत, तर त्यांना कोण काय बोलणार नाही, ते कधी पण कसंही काम करू शकतात. तर त्यांना याच व्हिडिओमार्फत हे सांगू इच्छितो की टी वॉर्डमध्ये तरी असं चालणार नाही आणि याची दखल घ्यायला आम्ही टी वॉर्डचे मनसे रस्ते आस्थापनाचे पदाधिकारी आम्ही समर्थ आहोत. आणि आज ह्या ठिकाणी एक काम थांबवून बी एम सीच्या अधिकाऱ्यांना आम्ही एक तारखेला यांना परमिशन घेऊन पोलीस स्टेशनमधून पण परमिशन घेऊन यांना काम करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. हे काम करण्यासाठी यांना पोलीस स्टेशनमधून सांगण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.